हा भगवान शेठ यांचं नाव आता ओपन मध्ये कुठल्या पण साईडून तो नाव काढून घेतलेले. चला वांगणीवाले पावती घ्यायला या आणि लगेच बैला काढायचेत.
चला बिंजोर शरद गाडी जमले वांगणीवाले भगवान शेठ चंचे नेरळपाडा आपण ताबडतोब गाडी काढायची.
गाडी बघा पाहिजे गाडी आले कृपया. सुंदर वस्त्र पळतायत.
आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड धन्यवाद.
हा कौस्तुभ निलेश्वर गोविंद किकवी नंद्या ग्रुप किकवी यांचा लाडू बिंदोरचे गोलाचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. आणि त्यांच्याकडनं तनिष लक्ष्मण पाटील खारघर आणि नंद्या ग्रुप किकवी यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद. सुंदर गाडी पाहिले लाडू आणि शिवाची गाडी बिंदोरचे मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन.